ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे आयोजित नमो नाशिक या प्रॉपर्टी प्रदर्शनाचा समारोप रविवारी झाला. 5 दिवस चाललेल्या या प्रदर्शनात तब्बल 100 कोटी रुपयांची उलाढाल झाली असून आगामी सणासुदीच्या पार्श्वभूमीवर अजूनही अनेकांच्या गृहस्वप्नपूर्ती होणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला. समारोप प्रसंगी महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे म्हणाले, प्रदर्शनाचा समारोप आज झाला असला तरी अनेकांसाठी ही त्यांची गृहस्वप्नपूर्तीची सुरुवात आहे. नाशिकमध्ये येणाऱ्या कुंभमेळ्यात देश विदेशातून लाखो भाविक येणार असून शहराची प्रगती व एज्युकेशन हब म्हणून ओळख निर्माण करण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत. यावेळी म्हाडा अध्यक्ष रंजन ठाकरे, क्रेडाई नाशिक मेट्रो अध्यक्ष गौरव ठक्कर, मानद सचिव तुषार संकलेचा, समन्वयक ऋषिकेश पोते, नरेंद्र कुलकर्णी, माजी अध्यक्ष जितूभाई ठक्कर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रदर्शनादरम्यान 50हून अधिक फ्लॅट्स आणि 50हून अधिक प्लॉट्सचे स्पॉट बुकिंग झाले. या ग्राहकांना क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे चांदीचा शिक्का भेट देण्यात आला. शिवाय अनेकांनी साईट व्हिजिट केली असून सणासुदीमध्ये बुकिंग वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली. क्रेडाई अध्यक्ष गौरव ठक्कर म्हणाले, आंतरराष्ट्रीय दर्जाचे हे गृह प्रदर्शन नाशिकच्या ब्रँडिंगला चालना देणारे ठरले आहे. ग्राहकांचा कल मोठ्या लक्झरियस आणि सुपर लक्झरी प्रकल्पांकडे आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगळी township, bungalow, farmhouse, plots, offices व शॉप्सची माहितीही लोकांनी घेतली. मानद सचिव तुषार संकलेचा यांनी बांधकाम व्यवसायाचा शहराच्या प्रगतीतील मोलाचा वाटा अधोरेखित केला. एका प्रकल्पामुळे रोजगारासह अनेक व्यावसायिक संधी निर्माण होतात. क्रेडाई सदस्य म्हणजे विश्वासार्ह व्यवहाराची हमी असून प्रदर्शनाला मिळालेली प्रतिसाद ही त्याचीच पावती आहे, असे ते म्हणाले. समन्वयक नरेंद्र कुलकर्णी यांनी सांगितले की नाशिकमध्ये औद्योगिक, शैक्षणिक, धार्मिक आणि कृषीपूरक उद्योगामुळे गुंतवणुकीसाठी योग्य वातावरण आहे. तुलनेत येथील real estate दर कमी असून भविष्यात प्रॉपर्टी मार्केट आणखी गती घेईल. पुरस्कार वितरण: उत्कृष्ट स्टॉलसाठी वास्तू ग्रुपला प्रथम, ठक्कर ग्रुपला द्वितीय, कन्स्ट्रुवेल प्रायव्हेट लिमिटेडला तृतीय व पॅन कन्स्ट्रक्शनला चतुर्थ क्रमांकाचा पुरस्कार देण्यात आला.
या प्रदर्शनाचे मुख्य प्रायोजक दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्स होते. तसेच lalit roongta group आणि रवी महाजन बिल्डर्स यांचेही सहकार्य लाभले. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी क्रेडाई पदाधिकारी, समिती सदस्य आणि युवा विंगने विशेष परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
मला आठवतं की मागच्याही काळामध्ये अशाच पद्धतीचा एक्स्पो आपण नाशिकमध्ये संपन्न केला होता आणि त्यावेळेस बांधकाम क्षेत्रावर काम करणाऱ्या कामगारांच्यासाठी शासनाच्या ज्या काही योजना आहेत ते साहित्य वाटपचाही कार्यक्रम आपण त्या ठिकाणी संपन्न केला होता. आज या ठिकाणी आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना माझी आपल्याला सगळ्यांना विनंती असणार आहे की ज्या पद्धतीने निसर्गानेच आपल्याला नाशिकला एक चांगला ठेवा दिलेला आहे, त्याचा वापर करत नाशिकला येणाऱ्या काळामध्ये एज्युकेशनल हब आपण करू शकतो का, या दृष्टिकोनातून एक संकल्पना आहे आणि पुढच्या टप्प्यामध्ये आपण एकदा बसून त्यावर आपण सविस्तर विचारमंथन करून पुढे जाण्याचं नियोजन त्या ठिकाणी करूया. आज मला आनंद झाला की अगदी सामान्य लहानातल्या लहान माणसाला त्याच्या प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपलं स्वतःचं घर असावं. मला वाटतं की त्यासाठी आपण छोटे छोटे प्लॉट्स पासून तर अगदी मुंबईच्या बाहेर महाराष्ट्रातली सर्व उंच इमारत आपण नाशिकमध्ये त्या ठिकाणी करायला घेतलेली आहे आणि म्हणून निश्चितपणे आपल्या संपूर्ण टीमचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये नाशिकच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जसं पाठीमागे आपण स्मार्ट सिटी, क्वालिटी सिटी या दृष्टिकोनातून जे काही वेगवेगळे प्रयोग करायला घेतले होते त्या माध्यमातून येणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आणखी आपल्याला काय काय करता येईल की जेणेकरून कुंभमेळ्याच्या माध्यमातून जगाच्या पाठीवर आणि भारतातनं जे काही लाखो करोडो भाविक येणार आहेत ते नाशिकचं चांगलं नाव घेऊन जात येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याही माध्यमातून नाशिकची प्रगती आपण कशी साध्य करू शकतो, मला वाटतं की त्याचाही विचार आपण निश्चितपणे करूया. त्याच्यासोबतच आपला नाशिक जिल्हा हा अतिशय कष्टकरी शेतकऱ्यांचाही जिल्हा आहे आणि मग याची सांगड आपल्याला कशी घालता येईल आणि सगळ्यांच्या माध्यमातून या जिल्ह्याचा विकास आपण कशा पद्धतीने साध्य करू शकतो त्याही दृष्टिकोनातून विचार मंथन करून आपण सर्वजण पुढे जाऊया. परत एकदा मला माहिती आहे, असा कार्यक्रम सादर करीत असताना आम्ही मालेगावला मागच्या 25-30 वर्षांच्या पासून लहान लहान प्रयोग आम्ही करत असतो आणि मग हे प्रकल्प उभे करत असताना किती धावपळ होते आणि जो काम करतो त्या ठिकाणी काही कमी अधिक उणीवा पण होत असतात आणि या सर्वातनं हा प्रकल्प यशस्वी होणं हे खूप महत्वाची गोष्ट असतं. आणि म्हणून तुमच्या संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो.
दृष्टीने सुद्धा आपण जर बघितलं तर जसं एज्युकेशन हब नाशिकला आपण डेव्हलप करू शकतो, तसं मेडिकल हब सुद्धा आपण त्या ठिकाणी डेव्हलप करू शकतो असं माझं मत आहे. आणि हे सगळं करताना आपण सगळे या ठिकाणी दिग्गज मंडळी आहेत, आपण जसं सांगतात त्या पद्धतीने लोक इन्व्हेस्टमेंट करतात किंवा त्या पद्धतीचे डेव्हलपमेंट या शहरामध्ये होत असतात. तर त्या दृष्टीने सुद्धा आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. सिंहस्थाच्या दृष्टिकोनातून सुद्धा जे काही इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आहे ते आपलं दर 12 वर्षांनी होत असतं, तसं ह्याही वेळेला ते चांगलं डेव्हलपमेंट होईल. मला आज बोलवण्याचं कारण म्हाडा आहे आणि म्हाडा म्हटलं की डेव्हलपर बिल्डर्सला असं वाटतं की काहीतरी आता कोणतरी त्रास देणारे एजन्सी त्या ठिकाणी आलेली आहे. तुम्हाला तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना माळी साहेब कल्पना आहे, मी जरी डायरेक्ट नसलो तरी इनडायरेक्ट मी पण ह्याच व्यवसायात आहे आणि माझ्या वडिलांपासून हा व्यवसाय मी तो हे आपण बघितलेला आहे. त्यामुळे मी या व्यवसायाशी संबंधित आहे. मी सगळ्यात महत्त्वाचं, उदय तुमचा मित्र आहे, तुमच्या सगळ्यांचा जुना लहानपणापासून मित्र आहे, तेव्हा म्हाडाला घाबरण्याची गरज नाही. जे काही मागच्या काळात झालं असेल ते झालं असेल, परंतु शेवटी शासन जे जे काही निर्णय घेतं किंवा शासन जे काही नियम बनवतं किंवा कायदे करतं ते शेवटी आपल्या कुठेतरी हिताचे असतात आणि त्याच्यामध्ये जर काही त्रुटी असतील तर त्या त्रुटी दूर करण्याचं काम आपल्याला सगळ्यांना मिळून करता येतं. परंतु त्याचा 20%चा उल्लेख केला पाहिजे की ज्यावेळेला आपण ग्रीन नाशिक म्हणून किंवा आपल्याला पोल्युशन मुक्त नाशिक म्हणायचं असेल त्यावेळेला आपल्याकडे काम करणारा कामगार असेल किंवा आपल्याकडे काम करणारा ड्रायव्हर, आपल्याकडे काम करणारा इस्त्री, इलेक्ट्रिशियन, या सगळ्यांना आपण जर 20-25 किलोमीटर गावाच्या बाहेर टाकलं तर त्याच्यामुळे ट्रॅफिक कंजेशन वाढणार आहे, पोल्युशन वाढणार आहे. आणि म्हणूनच कुठेतरी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गरिबांना हक्काची सर्व समावेशक जी घरांची योजना आहे ती काढलेली आहे. पण त्याच्यामध्ये जे काही नियम आहे त्याच्यातल्या काही त्रुटी दूर करायच्या असतील तर आपण चर्चा करून गौरवजी, मी आपल्याला पण बोललो होतो, त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर ते आपण दुरुस्त करू. परंतु जोपर्यंत प्रत्येक भारतीयाचं, प्रत्येक गरिबाचं पण आपल्याला जीवनमान उंचवायचं आहे, जोपर्यंत आपण ते उंचवत नाही तोपर्यंत आपला देश हा डेव्हलप झाला. कारण डेव्हलप कंट्री म्हणजे काय, तर प्रत्येकाला सगळे हक्क आणि जे मिळाले पाहिजे आणि त्याचं आयुष्यमान जीवनमान उंचवलं पाहिजे, सुखकर झालं पाहिजे. आणि मग ते जर करायचं असेल तर त्याचा भार हा आपल्या प्रत्येकाला उचलला पाहिजे. त्याच्यासाठीचे जे नियम आहेत ते पाळले पाहिजे आणि ते नियम आपण पाळून त्यातल्या त्रुटी दूर करून जे काही प्रश्न निर्माण झालेले असतील किंवा जे अडचणी असतील त्या अडचणी दूर करण्याचं काम आपण एकामेकाच्या हातात हात देऊन करूया, अशा प्रकारचं आवाहन सुद्धा या निमित्ताने आज आपल्याला करतो.